नमस्कार मंडळी, मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी म्हणजेच तुमची Astrodost KK. आपले स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष या चॅनलवर. भविष्य सांगण्याआधी एक महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते. प्रत्येक राशीच्या हजारो लाखो कुंडल्या असतात, म्हणून जरी राशी एक असली तरी प्रत्येक व्यक्तीची कुंडली वेगळी असते आणि त्यानुसार भविष्य देखील थोडंफार बदलते. म्हणून तुमची कुंडली दाखवून योग्य मार्गदर्शन मिळवा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अधिक मार्गदर्शनासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ज्योतिष म्हणजे भविष्य ठरवणारे साधन नाही, ते फक्त योग्य दिशा आणि मार्गदर्शन देणारा प्रकाश आहे. आपले प्रारब्ध, आपले नशीब हे आपल्या कर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे कर्तृत्वाला प्राधान्य द्या आणि नक्षत्र ग्रहांचा अभ्यास करून फक्त योग्य मार्गदर्शन मिळवण्याचा प्रयत्न करा.
आज व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना कसा असेल. प्रथम ग्रहस्थिती पाहूया. प्रथम स्थानात मकर राशी आहे. द्वितीय स्थानात कुंभ राशी असून राहू ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. तृतीय स्थानात मीन राशी असून शनी व नेपच्यून या ग्रहांचे भ्रमण होत आहे. चतुर्थ स्थानात मेष राशी आहे. पंचम स्थानात वृषभ राशी असून हर्षल ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. षष्ठ स्थानात मिथुन राशी असून गुरु ग्रहाचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. सप्तम स्थानात कर्क राशी आहे. अष्टम स्थानात सिंह राशी असून केतूचे भ्रमण या स्थानावरून होत आहे. नवम स्थानात कन्या राशी आहे. दशम स्थानात तूळ राशी आहे. लाभस्थानात वृश्चिक राशी असून रवी, शुक्र व बुध या ग्रहांचे भ्रमण होत आहे. व्ययस्थानात धनु राशी असून मंगळाचे भ्रमण होत आहे. तसेच डिसेंबरच्या उत्तरार्धात रवी व शुक्र ग्रह मंगळाशी युती करतील. या ग्रहस्थितीमुळे मकर राशीवर पुढील प्रमाणे प्रभाव दिसतील. चला तर मग पाहूया मकर राशीच्या लोकांचे डिसेंबर महिन्यात आरोग्य कसे असेल. या महिन्यात तोंडाविषयी तक्रारी उद्भवू शकतील, म्हणजे तोंड येणे, तोंडात फोड येणे वगैरे. या काळात पचनशक्ती कमी असेल. मकर राशीच्या स्त्रियांची डिसेंबर महिन्यात प्रसूती होणार असेल तर प्रसूती कष्टदायक होऊ शकते, काळजी घ्यावी. षष्ठस्थ गुरुमुळे स्थूलत्व येण्याची शक्यता आहे. यानंतर आर्थिक स्थिती कशी असेल हे पाहूया. विमा, पॉलिसी किंवा जमिनी संदर्भात लाभ होऊ शकतात. राजकारणी लोक किंवा नोकरवर्ग यांच्यापासून लाभ होण्याची शक्यता आहे. प्रवासातून लाभ होऊ शकतात. वाहनांच्या धंद्यात फायदा आहे.
यानंतर आपण पाहूया करिअर व व्यवसाय कसे असेल. तृतीय स्थान शनीसाठी योग्य आहे. या महिन्यात खूप जबाबदारी अंगावर पडणार आहे. तृतीयस्थ शनी असल्यामुळे सतत भटकंती करावी लागेल. पंचमस्थ हर्षलमुळे या काळात बुद्धीला चालना देणारे गेम फार आवडू शकतात. डिसेंबरच्या पूर्वार्धात उद्योगधंद्यात द्रव्यलाभ बराच होईल, पण डिसेंबरच्या उत्तरार्धात सांपत्तिक अडचणी येऊ शकतात. परदेश गमनाचे योग आहे. तृतीयस्थ नेपच्यूनमुळे लेखकाला चांगला काळ आहे. दिव्य कथानके तो चित्रित करू शकतो. यापुढे पाहूया प्रेम व कौटुंबिक जीवन कसे असेल. द्वितीयस्थ राहू शुभ स्थितीत असल्यामुळे कौटुंबिक जीवन बरे राहील. भावंडांचे सौख्य कमी राहील. पंचमस्थ हर्षलमुळे प्रेमाचे व्यवहार विलक्षण असतील. कायद्याला व शिष्टाचाराला धरून नसणारे प्रेम व्यवहार अशा लोकांकडून घडू शकतात. वैवाहिक जीवन बरे राहील. मकर राशीच्या लोकांसाठी शुभ रंग हा काळा व निळा आहे. शुभ अंक 8, 17, 26 हे आहे. तसेच शुभ दिशा दक्षिण ही आहे. उपाय: ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा व शिवदर्शन घ्यावे. ही होती मकर राशीची डिसेंबर महिन्यातील सविस्तर माहिती. व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे 8805782704. मी सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.